तस्मै श्री गणाधिपतये नमः. नैवेद्यं निवेदयामि. छातीला चौथी हाताने पोळीचा तुकडा मोडायचा, सगळ्या पदार्थाला तो तुकडा लावायचा. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. मद्योपाणिं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं उत्तरापोषणं समर्पयामि. पोळीवर ठेवून द्या. मद्योपाणिं हस्तप्रक्षालनं उत्तरापोषणं समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री गजानन महाराज देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. अथ मंगल नीराञ्जनम्. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी नर दर्शन मात्रे मना करणे मात्रे मना कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंदडा गणराज जय देव जय. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मना करणे मात्रे मना कामना पूर्ती जय देव जय. सिंदूर लाल चढायो अच्छा न जाये लागत पद को. जय जय विघ्नराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता जय देव जय बिहारी. जय जय विघ्नराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता जय देव. राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम जज्ञेन जज्ञमयजन्त देवा.
नाही, वरी लावा जरा.
थोडं खाली सर, थोडं खाली. सर, गणरायाचे आगमन झाले आपल्या घरी, देवाकडे काय साकडे घातले?
आज गणरायाचं आगमन अतिशय उत्साहामध्ये आणि आनंददायी वातावरणामध्ये झालेलं आहे.
बूम ऑन करा.
गणरायाची प्राणप्रतिष्ठापना सुद्धा झाली, पूजा पण झाली. गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना केली की Maharashtra मध्ये जी अतिवृष्टी झाली त्यामधून शेतकरी हा खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. त्या संकट त्यांचं दूर व्हावं आणि Maharashtra त ज्यांच्या ज्यांच्यावर असे काही संकट पडले, पण संकट मोचन आहे, त्या संकटातून मुक्ती मिळावी अशी प्रार्थना मी गणरायाकडे केली. सुखी समृद्धी Maharashtra, सुखी समृद्धी जिल्हा व्हावा ही प्रार्थना गणरायाच्या चरणी केली. विघ्नहर्ता संकटमोचन आपण कितीतरी विश्लेषण राहावं आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या आगमनामुळं निश्चित सर्वांचे संकट दूर होतील. मला विश्वास आहे आणि माझी बाप्पाच्या चरणी प्रार्थना.